गोबी पराठा.
कोबी पराठा आणि फ्लॉवरची ग्रेव्ही है ना.
आणि फ्लावरची रस बनवला. हो.
सो इथे काकूंचं चाललंय कोबी पराठ्याचं सारण.
सार.
तर काय काय टाकलं याच्यामध्ये मला दिसतंय जिरे, मोहरी आणि कोबी त्यांनी बारीक किसून घेतलेला आहे, लसूण वगैरे ना काकू, आणि हिरवी मिरची टाकलेली दिसतीये.
लसूण. हो.
सो असं त्यांचं चाललंय इथे कोबी पराठ्याची तयारी. हे बघा. आणि इकडे फ्लॉवरची ग्रेव्हीसाठी फ्लॉवर त्या बॉईल करून घेतात ते. इकडे दाल राईस पण बनतोय आणि तिकडे काकू ॲज युजल हे सोडून द्या. <laughs> चला, मलाही माझं माळ बनवायची आता देवीची. काय म्हणताय बोला.
अहो.
हा, कोबीला टेस्ट नाहीये ना?
हो, टेस्टच नाही.
मग त्याला मीठ मिरची आपण सगळं टाकल्यानंतर होईल. आणि ते पराठ्यांमध्ये छान लागतात ना. ते बाहेर कोबीचे पराठे भेटतात, ते असंच करतात.
हो ना. हो, करत असतील हो, पण तरी एवढं काही खास लागत नाही मला असं म्हणायचं.
खाणार आहे तर मी आणि वरूनच आहे आज, पप्पांचं नाही आहे आज जेवण.
हो का? तुम्ही दोघं
आमचं आज सध्या असंच चाललंय, दोघांचं, तिघांचं, एकाचं.
हम्म, हम्म.
माझं तर संध्याकाळचं नसतंच आजकाल.
हम्म.
संध्याकाळी आपलं रागी असतं ना, त्याच्यामुळे.
हो. अहो, हे वर यायला लागले घेतलं म्हणलं बदलाव बाई, म्हणलं परत कामावर आधीच तर उशीर, डोकं फिरल्यावर झालंय, हा, उशीर झालाय आज. आता पुढच्या कामाला सांगितलं बाई, म्हणलं आता आज मला उशीर होतो सांगितलं.
हाय,
फार पातळ आहे अहो.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
तरी त्यांना पण आहे.
अच्छा, आजकाल ना प्रत्येकाकडे नवरात्री सेलिब्रेशन चालू असेल वेगळं वेगळं. तर आमच्याकडे जे घटस्थापना जी असते ना, तर आम्ही 9 दिवस जे असतात आपल्याला, 10व्या दिवशी दसरा असतो. तर 9 दिवसाचे 9 जे देवीला आम्ही पानांच्या माळी घटाला अर्पण करतो. तर पहिल्या दिवशी तर मी विड्याची पानांची माळ केली होती. दुसऱ्या दिवशी माझ्या हिशोबाने मी तुळशीच्या पानांची केली. तिसऱ्या दिवशी मी गोकर्णीच्या वेलाची पानांची केली होती. आणि आज मी चौथी माळ आहे, तर आज मी हे गुळवेल जे आहे माझ्याच गॅलरीतल्या प्लांटचं आहे, तर हे गुळवेलचं मी आज माळ बनवते. तर कोणाकोणाकडे असं म्हणजे प्रत्येक महिला असं वेगवेगळ्या प्लांट्स जे आहेत त्यांची माळ बनवतात की नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या वर्षी आमचा गरबाचा प्लॅन होता, म्हणजे आमच्या कॉलनीतल्या लेडीजचा, पण विषय असा झाला की ज्या मेन गरबा खेळणाऱ्या ज्या लेडीज आहेत त्या गेल्या आहेत आउट ऑफ पुणे, मीन्स गुजरातला वगैरे गेल्यात. त्याच्यामुळे आमचं ह्या वर्षी, मागच्या वर्षी जे माताची चौकी वगैरे सगळं होतं, पण ह्यावेळेस काय तसं नाही आहे. त्याच्यामुळे असं होतं की यार काय करणार, आणि छोटं बेबी असल्यामुळे बाकीचं कोणी इतकं येणारं नाही आहे. मला फार इंटरेस्ट होता की मस्त गरबा वगैरे खेळायला जाऊ. कोण कोण जाते गरबा खेळायला नक्की सांगा.
कारण मी जेव्हा ऑफिसला जायची तेव्हा बेबी पण नव्हता, आफ्टर मॅरेज, तेव्हा मी एव्हरी इयरला आमचे गरबाचं आम्ही मस्तपैकी जायचो ग्रुप. पण ह्या वेळेस काहीच नाही आहे. मला फार इंटरेस्ट होता असं मस्तपैकी गरबा वगैरे. माझ्याकडे लिटरली तो ड्रेस पण आहे. एक दिवस ना मी तो ड्रेस घालून छान शॉर्ट पण टाकेल. मग तुम्ही सांगा मला की तो ड्रेस कसा आहे, कारण तो मी बाय केलेला त्यावेळेस. आता तुम्हाला येतो की नाही माहीत नाही. तर नक्की मी तो ड्रेस घालून एकदा तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेल. मग मला सांगा तुम्ही की मी कशी दिसते त्याच्यामध्ये. थोडं अल्ट्रेशनचं वगैरे बघायला लागेल, फिटिंग वगैरे सगळ्या गोष्टी, कारण तो आता एकदम पॅक करून ठेवलेला आहे मी. तर अशी अशी माळ आम्ही बनवतो, या अशा माळे अशी माळ बनवतो. असे 4 9 पानांची बनवतो आम्ही माळ ॲक्च्युली. तर आता हे चाललं आहे इथे माळ बनवण्याचं माझं काम. बेबी झोपला आहे तोपर्यंत माझ्याकडं पूजा वगैरे करायची वेळ असते. काकूंचा तिकडे स्वयंपाक चालू साईड बाय साईड, त्याच्यामुळे आपल्याला पटपट बाकीचे कामं आवरून घ्यायचे, कारण तोपर्यंत लगेच दुसरे काकू पण येतील क्लिनिंगला. तोपर्यंत माझ्याकडे एवढा टाईम असतो, एवढ्या टाईममध्ये माझं सगळं व्हायला पाहिजे. सो तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडतात आहे का नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आणि अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ, म्हणजे डेली रुटीनचे डेली ब्लॉग तो आणतोच, पण जसं असतं ना की आमचं मॅरेज कधी झालं, आम्ही कधी भेटलो, अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज, त्याच्यानंतर बेबी प्लॅन कधी केलं, त्याच्यानंतर प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ्स वगैरे, येस बऱ्याचशे टॉपिक्स आहेत माझ्याकडे. पण तुम्ही मला जर सांगितलं की मी कुठल्या टॉपिकवर सध्या बोलू तर तसं मला सांगा, म्हणजे मला तसं तुमच्याशी व्हिडिओ शेअर करता येईल. सो 1 2 3 4 5 6 7 8, एक राहिला अजून 9वाला. थांबा, इथे माझी ही माळ रेडी झाली आहे. अशी आम्ही माळ बनवतो, 9 पानांची आज बनवली आहे. सो चला घटाला लावून देते आणि पूजा वगैरे करते. आणि रोज ते आपण जे धान्य पेरलेलं आहे तिथे पाणी वगैरे पण टाकत असते. सो चलो बाय.